नमस्कार, visky's Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. वेगवेगळ्या ayurvedicrecipes ज्या हेल्दी आहेत आणि टेस्टी सुद्धा आहेत अशा आपण या किचनमध्ये प्रत्येक एपिसोडमध्ये करत असतो. घोसावळ्याची भजी हा असा पदार्थ आहे जो प्रत्येकाच्या घरामध्ये सणासुदीच्या दिवशी हमखास होतो. याच घोसावळ्याची आपण एक आज अशी रेसिपी पाहणार आहोत जी भजीसारखीच आहे पण अधिक हेल्दी आहे. तर पाहूया घोसावळ्याच्या रिंग्स. यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते आपण बघूया. घोसावळ्याच्या आपण चकत्या करून घेतलेल्या आहेत, ज्या खूप बारीक पण नाहीत आणि खूप जाड पण नाहीत. तशा आपण साधारण पंचवीस ते तीस चकत्या होतील अशा इथे घेतलेल्या आहेत. त्याबरोबर हिंग, सैंधव मीठ, मिरपूड, जिरे पावडर, धणे पावडर आणि एका लिंबाचा रस अशा सगळ्या गोष्टी आपल्याकडे आता आहेत. त्यानंतर शॅलो फ्राय करायला आपण तेल सुद्धा नंतर घेणार आहोत. आता आपण आपली कृती सुरू करू. सगळ्यात पहिल्यांदा आपण या ज्या घोसावळ्याच्या चकत्या कापून घेतलेल्या आहेत त्या आपण एका बाउलमध्ये घेऊया. त्यामध्ये बाकी सगळे जे घटक द्रव्य आहेत ते एक एक करून त्यामध्ये घालू आणि ह्या ज्या घोसावळ्याच्या चकत्या आहेत त्या आपण मॅरिनेट करून घेऊया. सगळ्यात पहिल्यांदा मी घालतेय एक छोटा चमचा हिंग, त्यानंतर एक चमचा जिरेपूड, एक चमचा धणेपूड, अर्धा चमचा मिरपूड, अर्धा चमचा सैंधव मीठ आणि यामध्ये घालूया लिंबाचा रस. हे सगळं आपण आता मॅरिनेट केल्यासारखं एकजीव करून घेऊ, जेणेकरून हे मिश्रण सगळ्या चकत्यांना एकजीव असं व्यवस्थित सगळीकडे लागेल. गरज वाटली तर थोडंसं आपण अजून मिश्रण यामध्ये सुद्धा घालू शकतो. थोडं कमी वाटलं तर जिरेपूड, धणेपूड सगळंच या प्रमाणामध्ये यामध्ये पुन्हा घालून सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. या घोसावळ्याच्या चकत्या आता आपल्या व्यवस्थित मॅरिनेट करून झाल्या. साधारण पाच ते सात मिनिटं फक्त हे अशाच ठेवल्या तरी सुद्धा पुरतात. यानंतर आपण आता तेलावरती हे शॅलो फ्राय करणार आहोत. अतिशय कमीत कमी तेलामध्ये या शॅलो फ्राय होतात आणि पटकन शिजतात. तर आता आपण त्या शॅलो फ्राय करून घेऊ.
दोन्ही बाजूनी व्यवस्थित खरपूस भाजल्या जातील अशा या चकत्या आपण फ्राय करून घेऊया. व्यवस्थित खरपूस तांबूस रंग येईपर्यंत या फ्राय करून घेऊ. अशा रीतीने आपल्या घोसावळ्याच्या रिंग्स आता तयार आहेत. घोसावळ ही भाजी ही अतिशय हेल्दी असते. ती आपल्या आरोग्याला वेगवेगळ्या पद्धतीने मदत करते. आपण आज जी रेसिपी पाहिली आहे ती अतिशय रुचिकारक म्हणजे ॲपेटायझर अशी काम करते. त्यामुळे भजी या स्वरूपापेक्षा सुद्धा रिंग्स या स्वरूपामध्ये ही जर रेसिपी आपण करून पाहिली तर ती कोशिंबिरीसारखी सुद्धा खाता येते किंवा तळण म्हणून सुद्धा आपल्याला जेवणामध्ये खाता येते. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला नक्की लिहून कळवा. अशा पद्धतीने घोसावळ्याच्या रिंग्स नक्की करून पहा आणि कशा वाटतायत ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. आमचा एपिसोड आजचा आवडला असेल तर तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा आणि पाहत रहा visky's kitchen.